नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे स्टँडअप कॉमेडी मन कुणाल कामरा. या कुणाल कामराला मुंबईच्या खार पोलिसांनी तिसरं समज पाठवलं आहे. म्हणजे पहिलं समज झालं, दुसरं झालं, तिसरं समज झालं तरी कुणाल कामरा पोलिसां पोलिसांसमोर अद्याप तरी हजर झालेला नाही. बघा, कुणाल कामरा म्हणजे विडंबन गाण्याच्या माध्यमातून कॉमेडी करणारा स्टँडअप कॉमेडी म्हणायचं. बघा, या अगोदर आपण पाहिलं असेल की देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्यावरती देखील असे विडंबनात्मक म्हणजे कॉमेडी मधून गाणी बनवली जायची, परंतु या लोकांनी कधीही तक्रारी केल्या नाही किंवा काही केलेलं नाही. तसंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील किंवा याच्या अगोदरचे असतील सगळे पुतीन वगैरे सगळे, यांच्यावरती देखील विडंबनात्मक कॉमेंट्री केली जाते, परंतु त्यांनी कधीही आक्षेप घेतला नाही. परंतु आपल्या देशामध्ये बघा, स्टँडअप कॉमेडी मन कॉमेडी मन कुणाल कामराचा मुंबईमध्ये एक शो झाला आणि या शो मध्ये शोनं वादंग उडवून दिलं. तर आज तोच विषय चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा आणि सर्वांना ही विनंती. चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, स्टँडअप कॉमेडी मन कुणाल कामरा कुणाल कामरानं मध्यंतरी मुंबईमध्ये एक शो आयोजित केला, शो घेतला आणि या शो मध्ये त्यानं गाणं म्हणजे विडंबनाच्या माध्यमातून गाणं तयार केलं. यामध्ये एकनाथ शिंदे यांचं कसलंही नाव घेतलं नाही, परंतु गाणं असं बनवलं की ठाणे की रिक्षा, आंखों पे दाढी, दाढी पे चष्मा, आणि <clears throat> म्हणजे एकनाथ शिंदेचा जो इतिहास आहे, एकनाथ शिंदे हे चाळीस आमदारांना घेऊन जे गुवाहाटीला पसार झाले होते त्या विषयावरती गाणं बनवलं कॉमेडीमन कुमार कुणाल कामरा याने आणि एकनाथ शिंदे यांना गद्दार संबोधलं. त्या पूर्ण गाण्यावरती कुणीही आक्षेप घेतला नाही, परंतु गद्दार जो शब्द आहे या गद्दार शब्द एकनाथ शिंदे यांच्या एवढा जिवारी लागला, एकनाथ शिंदे दोन दिवस झोपले नाहीत.
त्यातच एकनाथ शिंदे यांचे सहकारी उदय सामंत, संजय शिरसाट आणि शंभूराजे देसाई पाटणचे यांनी तर अकलेचे तारे तोडले. यांनी तर असं सांगितलं की त्या कुणाल कामराला टायरमध्ये घालून पोलिसांचा थर्ड डिग्रीचा इस्तेमाल केला पाहिजे, थर्ड डिग्री दिली पाहिजे, त्याला चांगला चोप देऊ. त्यातच ठाण्याचे नरेश म्हस्के जे खासदार आहेत एकनाथ शिंदे गटाचे, हे देखील म्हणतायत की त्याला चांगला चोप देऊ, प्रसाद देऊ. परंतु अरे बापानो, हे महाराष्ट्र, ह्या देश भारतीय संविधानावरती चालतो आणि एखाद्यानं जर तुमच्यावरती कॉमेंट्री केली असेल तर त्याला एवढं गांभीर्यानं घेण्याची गरजच नाही. याच्या अगोदर याच कुणाल कामरानं निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांच्यावर कॉमेडी गाणं बनवलं होतं, परत नरेंद्र मोदी यांच्यावरती बनवलं होतं. ते कोणी पाहिलं नाही, कोणाला माहित नाही कुणाल कामरा कोण आहे. पण ज्या वेळेस एकनाथ शिंदेवरती हे गाणं बनवलं त्यावेळेस मात्र महाराष्ट्रात त्याचा मोठा बवाल झाला. गाणं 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 करून हे सगळं भारतीय जनता पक्षानं पसरवलं. म्हणजे एकनाथ शिंदेची निम्याच्या वर बदनामी ही एकनाथ शिंदेच्या पक्ष जवळ जो सोबत असलेला पक्ष भारतीय जनता पक्ष यांनीच केली असं म्हणावं लागल. आता बघा, कुणाल कामरानं हे कुणाल कामराच्या विरोधात ज्यांनी आंदोलनं केली ती आंदोलनं काय झाली, त्याच्यामध्ये घोषणा देणाऱ्यांना देखील माहित नाही कुणाल कामरा कोण आहे. म्हणजे हे भाड्याने आणलेली लोक, यांना माहिती नाही कुणाल कामराचं नाव. कुणाल कामरा काय काय जण म्हणले कुमार चोंबडा, कुमार चापडा, कुणाल कमरा, काही नावं घ्यायला लागले. म्हणजे नावं सुद्धा ह्या लोकांना माहिती नाहीत कुणाल कामरा याची. आणि अख्खं सरकार एक झाले कुणाल कामरा यांना जेरीस आणण्यासाठी, परंतु एकट्या कुणाल कामरानं एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीसांना जेरीस आणले. आता या पोलिसांच्या माध्यमातून त्या कुणाल कामराचा शोध सुरू आहे. पण बघा, कुणाल कामरा याला फोन केला होता एका एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकाने. त्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यानं फोन केला, अरे कुठं आहे कुणाल कामरा, तू कुठं आहे रे? त्याने सांगितलं त्याने सांगितलं बोलला तो तो व्हिडिओ आपण ऐकला असेल का रे बाबा? तर तो कुणाल कामराला म्हणतो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आमचे आराध्य दैवत एकनाथ शिंदेची तू बदनामी केली. त्यावर त्याला ते पण कळना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री का उपमुख्यमंत्री आहे. त्यावरती पुन्हा कुणाल कामरा असा म्हणतो की मी मैं अभी तामिळनाडू में पॉंडिचेरी में हूं. त्यावर आता एकनाथ शिंदेचा माणूस म्हणतोय तोडक्या मोडक्या हिंदीमध्ये, मैं कैसा हो भाई उधर पॉंडिचेरी, म्हणजे जायला यायला सुद्धा पैसे नाही, ह्यांना जेवढे पैसे दिले ते तोडफोड करायला, ते खाऊन पिऊन टूर, असंच एकंदरीत म्हणता येईल. आता त्या कुणाल कामराने जिथं शो घेतला त्या हॉटेल तोडलं महानगरपालिकेनं, त्याचा स्टुडिओ तोडून टाकला.
म्हणजे नको नको ते उद्योग एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केले आणि त्या कुणाल कामराला भारतभर मोठा प्रसिद्ध केला. त्या कुणाल कामराला मदत म्हणून लोकांनी दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये टाकून त्याला पाच कोटी रुपये जमले. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांच्यावरती अनेक व्हिडिओ आलेत विडंबनात्मक, त्याचं काही नाही. पण कुणाल कामरा याला जेरीस आणण्यासाठी आता कुणाल कामराने परत दुसरं गाणं लॉन्च केलं होतं मध्ये, की दुसरं गाणं त्याने लॉन्च केलं, त्यानंतर पुन्हा तिसरं गाणं लॉन्च केलं सरकारच्या विरोधात, पोलिसांच्या विरोधात. म्हणजे सरकार कोणत्या दिशेनं चाललंय, सरकारचे जे मूळ मूळ जे प्रश्न आहेत, महत्वाचे प्रश्न आहेत ते बाजूला राहिले आणि दुसऱ्याच मुद्द्यांकडे हे भरकटत चालले. आता बघा, पोलिसांनी कुणाल कामराच्या आई वडिलाला त्रास द्यायला सुरुवात केली, तिथं जाऊन नोटीस लावलं घराला. त्यानंतर तो कार्यक्रम पाहण्यासाठी जे जे लोक आले त्या सगळ्यांना नोटिसा काढल्या, त्या आता त्यांना सगळ्यांना पोलीस स्टेशनला बोलवलंय तपा जबाब देण्यासाठी. त्याचबरोबर कुणाल कामराचं म्हणजे ज्यानं ते रेकॉर्डिंग केलं, रेकॉर्ड कॅमेरामन, त्या कॅमेरामनला देखील पोलीस स्टेशनला बोलवलं, त्याला देखील नोटीस काढलं. म्हणजे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये? की हुकुमशाही तालिबानी सारखं जर वागत असेल सरकार तर कसं काय हे असं बरं आहे काही? कुणाल कामरा याला मद्रास हायकोर्टाने अंतरिम जामीन देखील दिलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय गेला, सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारचं कान टोचले, विडंबन करणे हा गुन्हा नव्हे असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. दोन जस्टिस न्यायमूर्तींनी हे मत नोंदवलेलं आहे. याच्यातून सरकारने शिकलं पाहिजे काहीतरी. आणि शंभूराज देसाई, संजय शिरसाट, उदय सामंत या मंत्री महोदयांनी वाचाळ जे स्टेटमेंट केली जात आहेत कुणाल कामराच्या विरोधात, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कोण कुणाल कामरा हे, हा व्हिडिओ जर म्हणजे शिवसेनेनं जर लय मनाव नसतं घेतलं तर कोण कुणाल कामरा कोणाला माहित पडलं नसता. आता एवढे लोक व्हिडिओ बनवतात, एवढे लोक पाहतात, त्या कुणालाच माहित नव्हतं कुणाल कामरा कोण आहे. त्या शिवसेनेच्या आंदोलनामुळे तो कळला सगळ्यांना कुणाल कामरा. म्हणजे त्या कुणाल कामराला प्रसिद्धी एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनेच दिली आणि त्याला मोठा केला. असा काही आवश्यकता नसताना काहीतरी गोष्टी करून त्याला मोठा करून टाकला. म्हणजे एकंदरीत बघा, आता कुणाल कामरा ला पोलिसांचं तिसरं नोटीस गेलंय. आता काय कुणाल कामरा त्याला उत्तर देतोय का, येतोय का नाही, का तो तामिळनाडूतच राहतोय, त्याचा मूळचा जन्मच आहे तामिळनाडूचा, पॉंडिचेरीचा, त्याचा तो व्यवसाय आहे कॉमेंट्री करून पैसे कमवणे. आता त्याला मोठा केला म्हणजे त्याचा जर कॉमेंट्री करायचा एका कार्यक्रमाचा जर दर असेल एक लाख रुपये, तर आता तो दहा लाख रुपये घेणार. म्हणजे शिवसेनेनेच त्याला मोठा केला एकनाथ शिंदेच्या. ह्या अशा गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि सरकार जे आहे ते कायद्याला धरून चाललं पाहिजे, एवढंच सर्वसामान्यांना वाटतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.